नमस्कार बंधू आणि भगिनींनो, चॅनलला सबस्क्राईब करा दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी. सातबाऱ्याचे जे अडचणी असतात त्या अडचणी ज्या आहेत त्या शासकीय अडचणी असतील किंवा आपल्या वैयक्तिक अडचणी असतील, सातबाऱ्यामध्ये आपलं बारकाईने लक्ष असलं पाहिजे. काही वेळा काय होतं की आपण शहरामध्ये नोकरीनिमित्त, धंद्यानिमित्त शहरामध्ये काम करत असतो आणि आपला जो सातबारा आहे त्याच्यावरून आपल्या शेताचा आरसा आपल्याला कळत असतो. आपल्या वाडवडिलांनी, पूर्वजांनी जे आपल्याला जमीन ठेवलेली असते किंवा जे वारसा हक्काने आपल्याला जमीन मिळत असते, तर त्याच्यामध्ये काय फेरफार झालेत का किंवा त्याच्यामध्ये काय नोंदी नवीन झालेत का, त्याची तुम्ही वेळोवेळी तपासणी करू शकता. त्यासाठी तुम्ही जुने जे उतारे असतात ते जुने उतारे बघून नवीन काय नोंदी झालेल्या आहेत त्याची तुम्ही फेर तपासणी करू शकता आणि तशा संबंधी तुम्ही तक्रार करू शकता. जर तुम्हाला सातबारा हा अतिशय चांगल्या पद्धतीने लक्ष ठेवायचं असेल तर सातबारा वाचता येणं अतिशय महत्त्वाचं असतात. आणि त्याच्यानंतर जे पीक पाहणी असतं ते पीक पाहणी दरवर्षी तलाट्याला करावं लागतं. त्यासाठी आपण त्याला आपल्या शेतावर घेऊन जावं लागतं आणि त्या पद्धतीने आपल्या शेताचे मध्ये कोणतं पीक आहे त्याची नेहमी पीक पाहण्याची नोंद करावी लागते. काही वेळा असं होतं की बऱ्याच वेळा असं होतं की आपण ज्याच्याकडं शेती सोपवलेली असते ते आपले स्वतःचं नाव टाकून त्या खाली पीक पाण्याची नोंद करत असतात. मग असं जर 3 वर्ष सलग झालं तर त्या शेतकऱ्याच्या नावावर ती जमीन होऊ शकते. त्यामुळं तुम्ही जी पीक पाण्याची नोंद करत असताना बारकाईने लक्ष दिलं पाहिजे व उतारे जे आहेत वेळोवेळी काढले पाहिजेत आणि उतारे काढल्यानंतर तुम्हाला समजेल की ह्याच्यामध्ये काय आहे किंवा काय नाही. तसेच आपल्या शेतामध्ये कोणत्या प्रकारचे झाडे आहेत, कोणत्या प्रकारचे हद्दी आहे किंवा कोणत्या प्रकारची पिकं घेतली जातात त्याची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला वेळ काढावा लागेल आणि जे तलाठे आहेत त्यांना भेटून आपल्या शेतामध्ये आपल्या जे पिकं आहे त्याची वेळोवेळी नोंद करावी लागेल तुम्हाला. आणि बऱ्याच वेळा असं होतं की आपण ज्यावेळेस जमीन विकतो किंवा एखाद्याची विकत घेतो, ज्यावेळी तुमचं रजिस्टर होतं जमिनीचं खरेदी खताचं, त्यावेळी तुमचा त्या दिवशी हक्क संपतो. जर समजा एखाद्या महिन्याच्या 5 तारखेला तुम्ही खरेदी केलेली आहे आणि तुम्हाला 6 तारखेला त्याचे रजिस्टर झालेलं आहे, त्याचवेळी तुमच्या 6 तारखेला तुमच्या ती जमीन नावावर झालेली असते. ज्यावेळी तुमच्या उतार्यावर नाव चढत असतं ते 5 किंवा 6 महिन्यांनी चढत असतं. मग 5-6 महिन्यांना तुम्हाला त्याचा ताबा मिळतो असं नाही. त्याचा ज्या ज्या दिवशी रजिस्टर झालं त्यावेळी तुम्ही त्याचे खरे मालक असता. त्याच्यामुळं खरेदी विक्री करत असताना सुद्धा सातबाऱ्यामध्ये अतिशय गुंतागुंत असते, त्याची सगळी काळजीपूर्वक माहिती घेऊन तुम्ही खरेदी केली पाहिजे. तर धन्यवाद मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.